नमस्कार, मी प्राध्यापक प्रदीप निकम. ढोल आले ताशे आले, आले सारे नगारे. ढोल आले ताशे आले, आले सारे नगारे. गावागावा ज्याची त्याचीच हवा. आमदार म्हणाला, खासदार म्हणाला, आला आला कार्यकर्ता आला. आमदार म्हणाला, खासदार म्हणाला, आला आला कार्यकर्ता आला. कार्यकर्ता म्हणाला, आमदार आला, खासदार आला, आला आमचाच नेता आला. अखेरचा गावातील मतदाता शांत झाला. या सगळ्या गोष्टीवरती विचार करत असताना आपल्याला अखेरचं मतदान आपल्या गावात संपलं. नुकतंच लोकसभा election संपलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती पहिले चरण, दुसरे चरण आणि आता येणाऱ्या चौथ्या चरणामध्ये आपल्याला रिझल्ट काय तो बघायला मिळणार आहे. मी एक पोलिंग एजंट म्हणून XYZ पक्षाकडून काम केलं. त्यावेळेस मला असं आढळलं की सर्वसामान्यापर्यंत आजही मतदानाचा जो अधिकार आहे तो त्याला प्रॉपर आणि प्रॉपरच्या वेळेस करता येत नाही. तो काही ID proof नसल्यामुळे त्याचा तो चुकला जातो. दुसरा महत्त्वाचा विषय असून की त्याच्याकडे ID proof आहे, त्याच्याकडे मतदान कार्ड आहे, वोटर कार्ड आहे, बँकचं पासबुकची झेरॉक्स वगैरे सगळ्या गोष्टी ID proof त्याच्याकडे तयार आहेत, तरीही सुद्धा तो योग्य माणसाला योग्य मतदान करू शकला नाही. याचं कारण असं आहे की evm machine बद्दल त्याला बरीचशी माहिती नाही. मग याच्यात चूक कोणाची आहे, उमेदवाराची की मतदाराची? सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जो उमेदवार उभा आहे त्याची चूक आहे का जो मतदान करायला आला आहे त्याची चूक आहे? सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, जोही कोणी सरपंच पदाला उभा राहत असेल, ग्रामपंचायतमध्ये निवडणुकीसाठी असेल, लोकसभा, विधानसभा, राज्यसभा ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये जी वोटिंग केली जाते, लोकसभेसाठी जी वोटिंग झाली आणि आमदारकी विधानसभेसाठी जी वोटिंग झाली, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांचा मोलाचा वाटा असतो, हे सगळ्यांना माहिती आहे. पण विषय काय की जेव्हा एक पोलिंग एजंट म्हणून मी काम करायला एखाद्या बूथच्या ठिकाणी होतो, त्यावेळेस असं आढळलं की तिथं येणारा जो महिला वर्ग होता वेगळ्याच ठिकाणी वेगळंच मतदान करून निघून होता. एक तर तो घाई गडबडीत होता. याच्या मागे कारण असं होतं की त्याला सगळे बटणं दिसल्यानंतर तो गोंधळत होता. याचं कारण असं आहे की त्याला evm machine बद्दल कुठल्या पक्षाचं कुठलं बटन आहे, कुठल्या पक्षाचं कोणतं चिन्ह आहे, हा सगळा गोंधळ तिथं बघायला मिळाला. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मतदान केंद्रावर जो अधिकारी असतो, तीन अधिकारी महत्वाचे आपल्याला माहिती आहेत. सगळ्यात पहिला जो तुमचा voter ID check करतो, दुसरा जो तुमच्या बोटाला शाई लावतो, तिसरा जो तुमचं मतदान करताना जो की दाबतो, बटन दाबतो आणि मग तुम्ही मतदान करतात आणि नंतर एक छोटासा आवाज होतो आणि तुमचं मतदान संपलं, अशा विषय संपलं. पण मला एक जाणवलं की जर एखादा उमेदवार विधानसभेला, लोकसभेला उभा असेल, त्या उमेदवाराने ढोल, ताशे, नगारे, त्याच्यानंतर डीजे बँड लावून सगळ्या गावात त्याने त्याचं स्वागत केलं. पण याच्यामध्ये एक जर असतं समजून घ्या, डेमो जर evm machine त्या व्यक्तीने किंवा डेमो पत्रिका जर घेऊन फिरला असता तर नक्कीच फायदा झाला असता. तर डेमो तुम्ही म्हणसाल की डेमो तर आम्ही दिलाय, सगळीकडेच वाटलाय, सगळीकडेच केलाय, पण योग्य असं आहे की तो प्रत्येक उमेदवार तर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, पण प्रत्येक घरातल्या व्यक्तीने प्रत्येक उमेदवाराची काय चिन्ह आहे, काय निशाणी आहे, कशावरती कसं मतदान केलं जाते, असं जर त्यांनी डेमो जर आपल्या घरीच सुशिक्षित व्यक्तींनी अनाडी लोकांना जर दिला तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.